नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऋषिकेश हा ऑफिसमधून जानकीला फोन करतो. तर जानकी खुश होऊन फोन घेते आणि अहो शंभर वर्ष आयुष्य आहे तुम्हाला, मी आत्ताच फोन करणार होते असे खुश होऊन म्हणते. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, प्रेम प्रेम तार येथे वाजते तर झंकार तिकडे येतो आणि काय करतेस असे प्रेमाने विचारतो. तर जानकी म्हणते की तुमच्यासाठी पुरणपोळ्या करत होते. पुरणपोळ्या म्हटल्यानंतर ऋषिकेशला तर खूप आनंद होतो, कारण त्याच्या खूप आवडीच्या असतात. तर जानकी खुश होऊन म्हणते की तुम्हाला पुरणपोळ्या खूप आवडतात. ऋषिकेश लाडाने म्हणतो, मला आणखीन पण काय काय आवडते? तर लगेच जानकी म्हणते, बास बास पुरे आता, आणि पुरणपोळ्या खाण्यासाठी दुपारी लवकर घरी या आणि तूपसुद्धा कढवले. तेव्हा ऋषिकेशला हसू येते आणि तुला हे सर्व कसे कळते ग असे जानकीला विचारतो. तेव्हा जानकीसुद्धा खुश होऊन म्हणते की प्रेम प्रेम प्रेम. ऋषिकेश म्हणतो की चिडवतेस का मला, बघतो घरी आल्यानंतर. तेव्हा जानकी म्हणते की आओ ऐका ना, मी तुम्हाला एक बातमी द्यायची. तर ऋषिकेश विचारतो की कसली बातमी ग? तर जानकी खुश होऊन म्हणते की आईने मला सौमित्र भाऊजींसाठी एक मुलगी पाहण्यासाठी सांगितली. सौमित्र भाऊजी आणि सारंग भाऊजी या दोघांचे नावसुद्धा मी विवाह मंडळात नोंदणार. समोर जो फॅमिली फोटो असतो तर ऋषिकेश त्याकडे बघत विचारतो की दोघांचे सुद्धा? तर जानकी म्हणते की हो, सौमित्र भाऊजींचे लग्न झाल्यानंतर आपण सारंग भाऊजींच्या सुद्धा लग्नाचा विचार करून त्यांच्या लग्नाचा बार उडूयात. ऋषिकेश म्हणतो की अगं किती लहान आहे तो. तर जानकी म्हणते की ते आपल्याला आपल्या मायामुळे वाटते, त्यांच्यासुद्धा लग्नाचे वय झाले, आपण तो सुद्धा विचार करायला हवा. मला एक विचारायचे की सौमित्र भाऊजींच्या मनामध्ये कोणी मुलगी आहे का, त्यांना कोणती मुलगी आवडते का, याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? तर ऋषिकेश म्हणतो, सौमित्र मला कधी सांगणार, जर त्याला सांगायचे असेल तर तो अगोदर तुलाच सांगणार. तर जानकी म्हणते ठीक आहे, मी त्यांच्याशी एकदा बोलून बघते आणि तुम्ही लवकर घरी या, पुरणपोळ्या तुमच्या वाट बघतात. तर ऋषिकेश म्हणतो की फक्त पुरणपोळ्या, तू नाही का वाट बघत? तर जानकी खुश होऊन म्हणते की या लवकर. ऋषिकेश म्हणतो की ठीक आहे, मी लगेच निघतो आणि फोन ठेवतो. त्यानंतर इकडे सौमित्र हा आपल्या ऑफिसमध्ये असतो आणि तो जानकीला हे सर्व सांगायचे म्हणून ते पत्राद्वारे तिला तो सांगायचे ठरवतो आणि पत्र लिहित असतो. तर त्याची ती मैत्रीणसुद्धा तेथेच असते. त्या पत्रामध्ये तो लिहित असतो की घरातल्या घरात मी हे पत्र लिहितो वहिनी, कारण विषय जरा नाजूक आहे, समोरासमोर मी हे बोलू शकत नाही, म्हणून हे पत्राद्वारे वहिनी तुला सांगतो. ॲक्च्युली मी ज्या ॲडव्होकेट दामलेंच्या फर्ममध्ये काम करतो त्यांच्या मुलीवर मी अवंतिकावर प्रेम करतो. माझं तिच्यावर खूप प्रेम आहे आणि मला लग्नसुद्धा तिच्याशीच करायचे. नानांचा स्वभाव तर तुला माहिती आहे, मी त्यांना स्पष्ट हे सांगू शकत नाही म्हणून तुझी मदत घेतो. आणि ते पत्र लिहिल्यानंतर तो फाडून अवंतिकाच्या हातामध्ये देतो. तर अवंतिका हसून म्हणते की अरे सौमित्र, तू हे काय करतोस? तू हे वहिनींना सांगतो की कोर्टाचे ॲप्लिकेशन लिहितोस? सौमित्र म्हणतो की काय करू, मला याची सवय आहे. तर अवंतिका म्हणते की तू माझे ऐक, हे असे काही करण्यापेक्षा तू त्यांना कॉलवर सांगू शकतो, नाहीतर त्यांना मेसेज कर, हे असे काही करू नको पत्र वगैरे. तेव्हा सौमित्र म्हणतो की डिव्हाइस काही का असेल, आपलं काम झाले तर छान होईल. हे पत्र मी वहिनीच्या हातामध्ये देणार, तिला सांगेन की वाच, मग तुला काय करायचे ते तू कर. तेव्हा अवंतिका म्हणते की तुला हे पटते, मग तुला जे करायचे ते कर, आणि थोडीशी नाराज होते. तेव्हा सौमित्र म्हणतो की अवंतिका, तुला माहिती नाही की नाना किती डेंजर आहे, त्यांना जर एखादी गोष्ट पटली तर ठीक आहे, नाही जर पटली तर अवघड, सांगता येत नाही ते काय करतील ते. अवंतिका म्हणते की अरे ते काय करतील, ते तुझे वडील आहे, तू हॅप्पी राहावे हेच त्यांना वाटत असेल ना. तेव्हा सौमित्र म्हणतो की काय आहे की सर्वांचे वडील तुझ्या डॅडसारखे कूल नसतात. आणि तेवढ्यात दामले सर आतमध्ये येतात आणि काय माझ्याबद्दल तुमचे बोलणे चालू आहे असे वाटते असे म्हणतात. तर लगेच तेवढ्यात सौमित्र ती जे पत्र लिहिलेले असते तो त्या फाईलमध्ये ठेवतो. तेव्हा सौमित्र म्हणतो की हो, तुम्ही एक उत्तम ॲडव्होकेट तर आहातच आणि एक कूल डॅडसुद्धा आहात, हेच मी अवंतिकाला सांगत होतो. माझ्यासारख्या नवीन मुलाला तुम्ही इतक्या इम्पॉर्टंट केसवर संधी देता, खरंच मी खूप लकी आहे. मी ॲडव्होकेट दामल्यांचा ज्युनियर आहे. तेव्हा दामले सर खुश होऊन म्हणतात की लवकरच मी तुला एक मोठी केस हँडल करण्यासाठी देणार आहे. ते ऐकून अवंतिका आणि सौमित्र यांना खूप आनंद होतो. तर सौमित्र म्हणतो की म्हणजे म्हणजे मला सनक मिळण्याची वेळ आता जवळ आली. ते ऐकून अवंतिका सुद्धा खुश होते आणि एका फाईलमध्ये ती सौमित्राला काहीतरी दाखवत असते. ते दोघे बोलत असतात. तर दामले सर विचार करतात की हा मुलगा हुशार आहे आणि चतुरसुद्धा, बहुतेक अवंतिका आणि याचे काहीतरी चालू आहे असे दिसते, माझी जरा जास्त स्तुती करतोय असा विचार करू लागतात. तर इकडे आजी ही घरी किचनमध्ये येते आणि काहीतरी नवीनच बेत दिसतोय, वास तर खूपच छान येतो. पोळ्याच्या डब्यामध्ये पुरणपोळी बघून पुरणपोळी म्हणून लगेच आजीला तर खूपच आनंद होतो. तर मंगला म्हणते की त्या ऋषिकेश भाऊजींसाठी केल्या, तर आजी लगेच मंगलाला गप्प बसण्यासाठी सांगते आणि बाहेर जा, झाडांना पाणी घाल असे बोलून ती मंगलाला बाहेर काढून देते. आणि तेवढ्यात सारंग आतमध्ये येतो आणि घाईने उभ्यानेच पाणी पित असतो. तर आजी म्हणते की अरे उभ्याने पाणी प्यायचे नसते, ठसका लागेन. तर लगेच सारंग म्हणतो की मला आता घाई आहे, मला आपला भाजी पाल्याचा जो ट्रक आहे तो वाशी मार्केटला पोहोचवायचा, लगेच मी जातो असे म्हणतो. तर आजी म्हणते की खरंच किती काम करतो रे, काम त्या ऋषिकेश दादाला का सांगत नाही? तेव्हा सारंग म्हणतो की आम्ही कामाची वाटणी करून घेतले आणि ऑफिसमध्ये दादाला सुद्धा खूप काम असते आणि चल मी निघतो असे म्हणतो. तर आजी म्हणते की अरे म्हणजे तो ऑफिसमध्ये बसून तुला मालकासारख्या ऑर्डर सोडत असतो आणि तू गड्यासारख्या दिवसभर राबराब राबत असतो. सारंग म्हणतो की आजी असे का बोलते ग, उलट दादा आणि माझे खूप छान असं नातं आहे, माझा दादा खरंच खूप सॉलिड आहे. आजी म्हणते की तुझं हे दादा पुरण आता पुरे कर, मी तुला खाण्यासाठी पुरणपोळ्या देते. तर सारंग म्हणतो आजी ऋषिकेश दादासाठी वहिनीने नक्की ह्या पुरणपोळ्या क केल्या असतील. तेव्हा आजी म्हणते की आता त्यावर स्टॅम्प मारला का ही पोळी ऋषिकेश दादाची ही सारंगची. तेव्हा सारंग म्हणतो की मला उशीर झाला, मी निघतो. तेव्हा आजी ऐकायला तयार नसते आणि सारंगसाठी त्या पोळ्या ती डब्यामध्ये भरून देते. तेव्हा सर्व पोळ्या ती डब्यामध्ये भरते आणि सारंगला म्हणते की हे बघ, तू जाता जाता शर्वरीच्या घरी जा आणि विक्रांतला ह्या पोळ्या खूप आवडतात म्हणून ह्या पोळ्यांचा डब्बा तू तिकडे नेऊन दे. तेव्हा सारंग विचारतो की आजी घरामध्ये काही शिल्लक तर ठेवल्यास ना? तेव्हा आजी म्हणते की हो आहे ना. तेव्हा सारंग घाईने निघून जातो. तर आजी म्हणते की ऋषिकेशसाठी पुरणपोळ्या काय, मग आता खा काय खायचे असेल ते. त्यानंतर इकडे सुमित्र हा ऑफिसमधून घरी जायला निघलेला असतो. तर अवंतिका त्याच्या मिठीत येते आणि म्हणते की काही कर, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत, आज तू वहिनीशी बोल, आपण पटकनी लग्न करून टाकूयात, नाहीतर बाबा मला यू एसला पाठवतील, मला यू एसला नाही जायचे. सौमित्र म्हणतो की मला माहिती आहे, गेल्या गेल्या हे पत्र मी आता वहिनींना देऊन टाकतो. असे बोलून ते दोघे जायला निघतात. तर त्या फाईलमधून ते पत्र तेथे ऑफिसमध्येच पडते आणि ते दोघे बाहेर येतात. त्यानंतर इकडे सारंग ह्या पुरणपोळ्या घेऊन शर्वरीच्या घरी येतो. तर सारंगला पाहून सर शर्वरीला खूप आनंद होतो आणि इतक्या दिवसातून आलास असे विचारते. तर लगेच सारंग खुश म्हणतो, अगं जानकी वहिनीच्या हातच्या ह्या पुरणपोळ्या आजीने पाठवल्या आणि खास तुझ्यासाठी. तेव्हा लगेच शर्वरी त्या पोळ्यांचा सुगंध घेते, तिला तर खूपच आवडतात आणि पोळीची टेस्टसुद्धा करते, खूपच छान. आणि तूप नाही आणले का असे विचारते. तर सारंग म्हणतो की आता तुझ्या घरचे घे आणि सर्व तू स्वतः खाऊन टाकू नको, खास करून विक्रांत भाऊजींसाठी आजीने पाठवल्या असे सांगतो. तर शर्वरी म्हणते की हो देणारच आहे, ते आता खातील आणि वहिनींचं कौतुक करत बसतील, मग माझा प्रॉब्लेम होतो. तर सारंग विचारतो की का? शर्वरी म्हणते की मला तिच्यासारखे येत नाही. तर सारंग म्हणतो की त्यात काय झाले ताई, तू एक काम कर, जानकी वहिनीकडे क्लास लाव, मग तुला सुद्धा येईल. तर शर्वरी रागाने सारंगकडे बघत असते. तर सारंग म्हणतो की चल आता मी निघतो आणि लगेच तो निघून जातो. तेव्हा शर्वरी विचार करते की म्हणजे आजीने पाठवल्या, वहिनीने नाही, आणि असे बोलून ती विक्रांतच्या रूममध्ये येत असते. तर विक्रांत हा फोनवर येत असतो की don't worry dear, तू काळजी करू नकोस, आज आपण भेटतोय असे वगैरे तो बोलत असतो आणि दरवाजा उघडून बाहेर येतो. तर शर्वरी ही कान म्हणजे ऐकून ऐकत असते.
तर विक्रांत तिला विचारतो की अगं शरू, तू येथे काय करतेस? तू माझे बोलणे चोरून ऐकत होती. तेव्हा शर्वरी म्हणते की तू दार बंद करून फोनवर का बोलत होतास? तेव्हा विक्रांत म्हणत असतो की अगं मी कपडे चेंज करत होतो म्हणून मी दार बंद केले होते. शर्वरी म्हणते की अरे विक्रांत, या घरामध्ये आपण दोघेच राहतो, मग दार बंद करायची काय गरज? विक्रांत म्हणतो की लहानपणापासून मी दार बंद करून कपडे बदलतो आणि हे तर तुला माहिती आहे, आणि कपडे बदलत असताना फोन आला इतकेच. शर्वरी विचारते की ठीक आहे, मग फोन कोणाचा होता? तर लगेच विक्रांत सांगतो की कलिंगचा. शर्वरी म्हणते की तुमच्यामध्ये कलिंगला डिअर म्हणतात का? विक्रांत म्हणतो की म्हणजे तू माझं बोलणं चोरून ऐकत होती. विक्रांतला राग येतो. तर शर्वरी म्हणते की अरे नाही, ह्या पुरणपोळ्या देण्यासाठी मी आले होते. तर विक्रांत विचारतो की तू बनवल्या पुरणपोळ्या? तेव्हा शर्वरी म्हणते की नाही, वहिनींनी आणि आजीने त्या तुझ्यासाठी पाठवल्यात. तर विक्रांत लगेच खुश होतो, वहिनींच्या हातच्या पुरणपोळ्या म्हणजे, आणि लगेच म्हणतो की मला टिफिनमध्ये पॅक करून दे. तर शर्वरी म्हणते की मला माहितीच होते, तू खाऊनच जा. गाडी काढण्यासाठी तो बाहेर जातो. तर शर्वरी विचार करते की मी तुला म्हणते की खाऊन जा, नक्की तुला कुणाबरोबर तरी शेअर करायचे असेल या पुरणपोळ्या, असा विचार तिच्या मनात येतो. वर जानकी किचनमध्ये येते आणि मंगलाला आवाज देऊन ते गरम भजे काढण्यासाठी सांगते आणि आमटीचे पातेलेसुद्धा ती गॅसवर ठेवण्यासाठी लावते आणि जो पुरणपोळ्याचा डब्बा ठेवलेला असतो तर त्या ताटामध्ये घ्यायला लागते, तर त्या डब्यामध्ये एकही पुरणपोळी नसते. तेव्हा जानकी मंगलाला विचारते की मंगलताई, आपण पुरणपोळ्या यामध्येच काढून ठेवल्या होत्या ना? त्यात तर नाही, दुसऱ्यात कशात काढून ठेवल्या का? तेव्हा मंगला म्हणते की नाही वहिनी, आणि जेव्हा तुम्ही बाहेर गेला होता तेव्हा आजी किचनमध्ये आल्या होत्या, त्यांनी हा डबा घेतला होता, मग तुम्ही आजीलाच विचारा. तेवढ्यात आजी आत येते आणि मंगलावर आवाज चढून विचारते की काय विचारायचे आजीला, आणि जानकीला म्हणते की मी डब्बा घेतला आणि तो सारंगला भरून दिला, मग तुला अजून काय विचारायचे? रात्रभर राबत असतो आणि त्याला जेवणासाठी वेळ नव्हता म्हणून मीच म्हटले की डब्बा घेऊन जा आणि त्या पुरणपोळ्या डब्यामध्ये भरून दिल्या. जानकी विचारते की सगळ्या दिल्या का? आजी म्हणते की अगं जाता जाता मी त्याला काही पोळ्या ह्या शर्वरीला देण्यासाठी सांगितल्या आणि त्या डब्यामध्ये भरून दिल्या. विक्रांत रावांना सुद्धा पोळ्या आवडतात, मग डब्बा भरून दिला, मग त्यात काय झाले इतके? तर जानकी म्हणते की अहो यांना सुद्धा पुरणपोळ्या आवडतात, एखादी तरी ठेवायची ना. तर जानकीच्या डोळ्यामध्ये पाणी येते. तेवढ्यात ऋषिकेश घरी येतो. डायनिंग टेबलवर बसत म्हणतो की जानकी खरंच खूप भूक लागली आणि पुरणपोळ्या लवकर वाढ. तेव्हा जानकी मात्र नाराज झालेली असते, काही उत्तर देत नाही. तर आजी समोर येते आणि ऋषिकेशला म्हणते तू पुरणपोळ्या खाण्यासाठी आला, परंतु गंमत काय झाली, त्या पुरणपोळ्या सर्व संपल्या, म्हणजे कमी पडल्या, हिने कमी केल्या. ऋषिकेश जानकीकडे बघत असतो आणि संपल्या कशा अशा विचारतो. तर आजी म्हणते की अरे काही सारंगला दिल्या आणि काही शर्वरीकडे पाठवल्या, ते सुद्धा आपल्या घरचेच लोक आहे. विक्रांत रावांना सुद्धा पोळ्या खूप आवडतात म्हणून मी डब्बाच देऊन टाकला आणि तुला नाही राहिल्या, हिने तेवढ्या केल्याच नाही, मग मी काय करणार ते सांग. तेवढ्यात सुमित्रा येते आणि काय झाले असे विचारते. तेव्हा आजी म्हणते की अगं ऋषिकेश पुरणपोळ्या खाण्यासाठी आला होता आणि त्या पूर्ण पोळ्या संपल्या, म्हणून मी तिला विचारले की काय म्हणून, आणि लगेच तिला कसा राग आला, रागाने माझ्याकडे बघते. तर जानकी म्हणते की आजी मी रागाने नाही बघत. आजी म्हणते की रागानेच बघते आणि तू जाब विचारलास कसा की डब्बा कुठे म्हणून. तेव्हा जानकी रडतच म्हणते की आई मी एकाही शब्दाने काहीच बोललेले नाही. ऋषिकेश जानकीला खुणावून शांत राहण्यासाठी सांगतो. तर आजी म्हणते की घरच्यांनीच खाल्ल्या, काय बिघडले त्यात. सुमित्रा आजीला म्हणते की ऋषिकेशला पुरणपोळ्या आवडतात म्हणून जानकीने त्याच्यासाठी केल्या होत्या, मग काही तू त्याच्यासाठी काढून ठेवल्या का नाहीत, मग द्यायच्या ना तू शर्वरी आणि सारंगला. तर आजी रडतच म्हणते की मला काय माहिती की तिने काढून ठेवल्या नाही किंवा माझंच मेलीचं चुकलं, मी का हात लावला म्हणून ती आरडाओरडा करू लागते. तेव्हा ऋषिकेश उठतो आणि सुमित्राला समजावतो की आई पोळ्या सारंगनी खाल्ल्या किंवा मी खाल्ल्या काही त्या माझ्यापर्यंत पोहोचल्या तर जानकी माझ्यासाठी परत बनवेल. तर सुमित्रा म्हणत असते की अरे खास करून तिने तुझ्यासाठी बनवल्या होत्या. सुमित्रा म्हणते की अरे एखादी बाई आपल्या नवऱ्यासाठी इतक्या प्रेमाने ते बनवत असते, मग आपण सुद्धा तिच्या भावनांची कदर करायला नको का? ऋषिकेश हा जानकीजवळ येतो आणि जानकी माझ्यासाठी परत बनवशील का असे विचारतो. तर जानकी ही रडतच आतमध्ये निघून जाते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की आई मी कपडे बदलून येतो म्हणून तो सुद्धा रूममध्ये जातो. तर सुमित्रा ही रागाने आजीला म्हणते की आजी काही झाले ते मला आवडले नाही, परत अशी चूक करू नकोस, आणि ती आतल्या रूममध्ये निघून जाते. तर आजी म्हणते की कर सावत्र मुलाचे आणि सुनेचे लाडच कर. त्यानंतर इकडे सारंग हा टेम्पोमध्ये त्या पोळ्या खात जात असतो आणि ड्रायव्हरला म्हणत असतो की हे बघ घे पोळ्या, जानकी वहिनीच्या हातच्या पोळ्या खायला सुद्धा नशीब लागते म्हणून तो सुद्धा त्याला घास भरवतो. तेव्हा रोडमध्ये सर्व खिळे पसरवलेले असतात आणि तो खिळा घुसून टेम्पोचा टायर हा पंक्चर होतो. तर सारंग आणि ड्रायव्हर खाली उतरतात. तर सारंग म्हणतो की हे खिळे येथे कसे आणि टायर तर आता पंक्चर झाला आणि दुसरा सुद्धा टायर पंक्चर झालेला असतो. तेवढ्यात गुंड धावत येतात आणि लगेच सारंगला पकडतात आणि त्या टेम्पोवर रॉकेल ओतून तो टेम्पो पेटून देतात. सारंग ओरडत असतो की माझी सहा महिन्याची मेहनत वाया जाईल, तुम्ही असे करू नका. आणि तेव्हा ते गुंड हसू लागतात. तेव्हा सारंग हा त्या गुंडांच्या चेहऱ्यावरील तो कापड काढतो आणि तू सयाजीरावचाच माणूस आहे, तुम्हाला दोघांना सुद्धा मी सोडणार नाही. तर लगेच तो दुसरा गुंड सारंगच्या डोक्यामध्ये काठीने मार देतो. तर सारंग लगेच तेथे पडतो आणि तो गुंड लगेच सयाजीरावांना फोन करतो की सयाजीराव काम झाले. तर सारंग हे सर्व ऐकतो आणि सारंग तेथे खाली पडतो. त्यानंतर इकडे जानकी रूममध्ये येते. तर ऋषिकेश तिच्या मागे येतो आणि माझ्यासाठी पुन्हा तू प्रेमाने पुरणपोळ्या बनव असे म्हणतो. तर जानकी म्हणते की प्रश्न तो नाही, पण आजी माझ्याशी आणि तुमच्याशी का असे वागत असेल, काय राग असेल त्यांचा. ऋषिकेश म्हणतो की अगं ती भावंड आहे माझी. तेव्हा जानकी म्हणत असते की त्याचे मला नाही, पण आजी असे कधी कधी असे का वागतात, ती तुम्हाला सावत्र वागणूक अशी का देतात. तर जानकीला समजावतो. तर जानकी म्हणते की आत्तापर्यंत मी तेच केले, लक्ष दिले नाही, परंतु आज त्यांनी तुमच्या तोंडाचा घास हिसकावून घेतला म्हणून जानकी खूप रडते. तर ऋषिकेश तिच्या डोळ्यातील पाणी प्रेमाने पुसतो. जानकीला म्हणतो की तू जर मला शिळीसुद्धा पुरणपोळी गरम करून दिली तरी तुझ्या हातांना इतकी चव आहे की तीसुद्धा मला पुरणपोळीच लागते. तू रडू नकोस, मला खूप वाईट वाटते म्हणून जानकीला आपल्या मिठीत घेतो. हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सारंग हा रडतच ऋषिकेशला आपला टेम्पो त्या सयाजीरावने जाळला असे सांगतो. तर नाना आणि घरातील सर्वजण या सयाजीरावाचे प्रकरण आता जास्तच वाढायला लागले. ऋषिकेश म्हणतो की त्याला आता जाब विचारायलाच हवा. ऋषिकेश आणि सुमित्र लगेच जातात तर सुमित्रा त्यांना अडवण्याचा प्रयत्न करत असते. तर नाना म्हणतात की ऋषिकेश जे काही करतो ते योग्यच करतो. घाईने ऋषिकेश आणि सौमित्र हे सयाजीच्या घरी येतात, गाडीतून खाली उतरतात तर ऐश्वर्या गाडीतून सौमित्राला बघते आणि स्मार्ट बॉय असे खुशून म्हणते. तर सयाजीचा जो गडी असतो तर तो सांगतो की रणदिवेचे पोरं येथे आलीत. तर सयाजीराव घाबरूनच उभा राहतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.